आता आमचा अचानक भयानक एक प्लॅन झाला आहे, तर तुम्हाला उद्या कळेलच काय प्लॅन आहे.
सरप्राईज.
सरप्राईज.
मला हिंट देतो की तिथे गरमी असते, पण तिथे संध्याकाळी थंडी असते. गेस करा.
गेस करा. चला, आता वाजले पावणे बारा. आम्ही निघालो आहे, मी आणि आमची फॅमिली आणि स्वीटीची फॅमिली. काय नाही, मी हो या. मला ती कम्फर्टेबल जागा आहे, मला आवडते.
म्हणजे मी पुढे.
नाही, अवनीश आणि मी मागे. चलो, प्लीज असं नाही करायचं.
मी डॅडी सोबत पुढे बसू.
डॅडी डॅडीसोबत कसं पुढे बसा? डॅडी एक बसला.
तू एक काम कर, मी तू पुढे बस, मी मागे बस.
नंतर बसा ना तुम्ही, नंतर दोघं भाऊ.
दोन मिनिटं लाईट लाव ना साहेब.
बुमरा.
हो ना, हे चालू होत नाही तोपर्यंत.
चला.
चला, हॅपी जर्नी.
चल बस.
बिजू, गुड न्यूज घेऊन या.
ओके ओके. हो हो हो.
ती एक काढून घे ए.
ए, बॅग तर काढ बेटा.
बॅग काढून घे ना.
वहिनी.
हा. आणि ते पोरगं-
काय? हा.
तिथे तू बसला असता की
ते पोरगं जाऊन विचित्र माझं.
हा, चला चला.
हो, चला चला.
Happy journey.
हो हो, चला, बाय बाय बाय.
पहिले मच्छर निघून दे त्या आईला तर मच्छर रात्रभर फोडून काढतो.
गणपती बाप्पा मोरया.
गाईज, आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला. हो गाईज, आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला, तर चला आमच्यासोबत.
चला, तुम्ही पण चला फिरायला आमच्यासोबत. व्हिडिओ कंटिन्यू करा. Good morning.
Rasika, पण कासा वाचला होता बघ कासा.
हिची आत्ता झाली, माझी पाच वाजताच झाली.
रसिका.
हा, बोला ना.
पहाटे.
कासा वाचला होता ना, कासा पाठीमागे गेला.
Good morning Prince. Good morning Nainesh. झाली का तुझी मॉर्निंग? नाही झाली? आ?
मध्ये मध्ये थोडंसं झोपलो.
आम्हाला डिस्टर्ब केलं.
आ? Good morning.
आम्हाला डिस्टर्ब केलं. Good morning.
Perfect पाच वाजता.
आलो आहे आम्ही आमच्या इथेच पार्किंग असेल बहुतेक. हे तुम्हाला खेळायला पण ओके.
बरं आहे. हा थंडी खूप आहे, त्याच्या बाहेरची इच्छाच नाही होत. हा नैनेश रूम खूप मस्त आहे.
हा आमचा रूम आहे. हा एक बेड आहे, इथे प्रिन्स लोळला आहे आणि हा एक आमचा बेड आहे. असे दोन बेड दिले, इथे कपाट दिले.
हम्म, ते वॉश बेसिन आतमध्ये टॉयलेट आहे, तिकडे सीडी गेली.
पहिले ओपनिंग मी केली.
चला आपण बाहेर जाऊन बघूया. ओपनिंग केली. महाबळेश्वरला खूप थंडी आहे, खूप थंडी आहे.
मला एक आहे पूल मध्ये जाऊ मध्ये गेले.
खूप.
नाही नाही,
काय
दुपारी हा दुपारी
आता नाही रे. हा आहे नजारा. इथे सर्वीकडेच म्हणजे पूर्ण रस्त्यावर पूर्ण हॉटेल आहे इथे सर्वीकडे. इथे स्ट्रॉबेरीची शेती केलेली आहे या लोकांनी. मी चालले मध्ये, मला झाली थंडी वाजते, मला थंडी वाजते, थंडी वाजते मला.
Mahabaleshwar eco point.
Good morning. आता मला जरा झोपायचं आहे, जरा एक दोन तास झोप काढणार आणि त्याच्यानंतर आम्ही फिरायला जाणार कुठेतरी, कारण रात्रभर अशी गाडीत झोप झाली नाही आहे. आणि आमचे अवतार पण बघा कसे झोपेतून उठलेले. लिपस्टिक दिसते तरी पण माझी. ओके,
Okay.
चलो अभी हम सोते हैं. Good morning friends. आता आमची आंघोळ झाली आहे.
पाणी संपेल ना पाच दहा मिनिटं.
आता फक्त मुलांची आंघोळ झाली, सर्वांची आंघोळ झाली.
दहा वाजेपर्यंत टायमिंग आहे, सात ते दहा.
आता आम्ही काय,
यांना सांगायचं ना करायचं.
मी आणि स्वीटीने सेम ड्रेस घातलाय, सेम टी शर्ट. Amhi doghi bahini सेम सेम ड्रेस. थांबा दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा सेम.
ते टीव्ही लावा रे, आपण टीव्ही बघूया चला.
चला आता आम्ही छान तयारी करतो आणि मग आपण पुढे भेटूया.
आपण टीव्ही पाहायला आलो का?
करते मी म्हटलं मी इथे बसली आणि तिकडे का दिसते आरसा, तिकडे का असं?
ओके, मी दिसतंय का?
हा, आणि सेम टी शर्ट ना, तर मला असं म्हणते मी इथे बसले, माझं तिकडे का प्रतिबिंब दिसतंय?
सगळे ड्रेस ओला ओला होतोय पाठीमागून ना.
आता तर होईलच, तर केस ओले केलेत ना, जाऊ दे चल. जाने दे जाने दे लिपस्टिक. ए माझं तेवढं या ना कॉम्पॅक्ट
टॉवेल तुमच्या बॅग सॅक मध्येच आहे ना? तुमच्या सॅक तिकडेच आहे.
ब्रश
सनस्क्रीन लोशन आणलंय का गं?
हो आणलाय. आणि मेन म्हणजे लायनर. सब कुछ लाया हूँ मैं, सब कुछ लाई हूँ मैं. अभी केस ए फॅन लाव ना जरा.
तुला विचारलं मी, तू काय म्हणले, काहीच बोलले नाही ना.
बोलले ना मी तुला फॅन लाव असं केस थोडेसे तयार आहे.
हॉटेलची टॉवेल आहे.
मग हॉटेलचाच चालले ना.
मग द्या ना मग.
Sunscreen lotion
तो मी घेतला होता. ते मी घेतला होता. काय माहित.
हे तुला हवा आहे ना सनस्क्रीन लोशन?
अगं आणलेलं आहे ते म्हणे.
काय
टॉवेल हाय हॉटेलची, तर मग हॉटेलची जाऊ.
अशा प्रकारे आमची तयारी झाली आहे. चलो, छान दिसतो रे असं करताना. <laughs> ये हिरो, हा हा हा, क्या स्टाईल है. फोटो निकालना है. ए पण दोघं सेम झालं डॅडी, व्हाईट व्हाईट. हो ना,
हम्म.
Not bad.
होता ना तुझ्याकडे पण होता, घालायचं का? तू तर आज माझ्या आधीच तयार झाला, उठण्याच्या आधीच. आता आम्ही चाललो आहे अवेज वर्ल्ड थीम पार्कला. त्याच्यानंतर आम्ही ॲमेझॉन पार्क.
आता आम्ही स्टे केलेला आहे पद्मावती पॅलेस, महाबळेश्वर.
कुठे गेलाय?
इकडनं महाबळेश्वर पाच किलोमीटर आहे आणि माप्रो गार्डन तीन किलोमीटर.
पाच किलोमीटर, पाच किलोमीटर.
हो ना, चलो. प्रिन्स, नैनेश,
नाही काय
चला जायचं ना. ते तू काय आणलंय?
Telescopes.
Left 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 left.
Right.
आता आम्ही निघालोय मॅप्रो गार्डनकडे. तिथे गेल्यानंतर ब्रेकफास्ट करू आणि त्याच्यानंतर मग आम्ही नंतर आम्ही जाणार आहे अवेज वर्ल्ड थीम पार्कला.
आहे
जीजू, आम्ही आला आता मॅप्रो गार्डन जो ब्रेकफास्ट करायला. चला, तिथे नाश्ता करणार आणि मग पुढे जाणार.
वडापाव बस.
आमचं झालंय.
काय नाश्त्याला?
मिसळ आहे, पुरी भाजी आहे,
खाऊन घ्या पुढे जेवणाचं.
हां हां
वडापाव, पोहे. गेल्या वर्षी तुम्हाला बोल.
आयुष्याला आणलं ते ब्राऊन कलरचं आपण ते
तुला वडापाव काय पाहिजे?
सेतू.
काय मग तिथे आहे ना, लागलं तर तिथे आहे सोय तशी.
आता नाही म्हणतो तिथे भूक लागला काय कर.
हा, हे बघ, हे बघ, इथे पॉईंट दिले बघ.
हे तापोळा आहे ना,
लॉर्ड पॉईंट, तो इको पॉईंट फक्त त्यांनी नावाला दिलं.
बॅकवॉटर.
हसताय दोघं, काहीतरी तुमचा झोल आहे दोघांचा. चांगला आहे ना वडापाव? चलो वडापाव खाणे.
Please, we are
भैया भैया एक पाव आहे.
we are
दोन पण यांच्याकडे.
चटणीचे प्रकार, लोणचं.
बघ ना, मेनू कार्ड तुझ्या पुढे तर.
ए चलो.
निघायचं.
चिकीचं एक पॅकेट घेऊया का आता तात्पुरतं? ते फज आहे, फज नाही आहे, म्हणजे अवेलेबलच नाही का? बरं, ही चिक्की कशी आहे? ही
वन फिफ्टीला आहे, वन चॉकलेट मलाई, स्ट्रॉबेरी मलाई.
वन थर्टीला. चॉकलेट मलाई, स्ट्रॉबेरी मलाई आणि ही
हा कोणता फ्लेवर आहे?
फरेरो रोशे.
दादा, हा कोणता फ्लेवर आहे?
लिची फ्लेवर आहे.
ही कशी आहे?
शंभर रुपये.
शंभर. आणि ही?
एकशे तीस.
एकशे तीस. ही दे ना एक पॅकेट. ही घेऊया का चॉकलेट फ्लेवरमध्ये?
चॉकलेट मला एकदम सॉफ्ट असते.
हां, एकदम. कुठलं आहे?
चॉकलेट वॉलनट आहे, हेझलनट आहे आणि ब्लूबेरी आहे.
हे मला वाटतं मी घेतलं होतं मागच्या वेळेस.
हा वॉलनटचा.
काय किलो होती, म्हणजे कसं दिली?
वॉलनटचा साडेतीनशेला पाव किलो आहे.
वॉलनटचा आहे. ते दे ना एक पॅकेट.
काय आहे? कौन सी चिक्की है रे? गे, कौन सी चिक्की है? शेंगदाणा आहे वाटतं का?
हम्म.
शेंगदाणा आहे.
चला आपण सामान.
इकडे चहा पार्टी चालू आहे, इकडे चिक्की पार्टी चालू आहे.
आग्र्याचा नाही.
हे बघ, चिक्की पार्टी,
ओ, उशीर होता, आवरा ना.
मॅप्रो गार्डन.
का पाहता असे?
चला ना. Shopping shopping.
कुठे दुपार झाली आता, कुठे मॉर्निंग झाली ना.
अजून तर साडे दहाच झाले जिजू.
छी छो. हम्म. आता उतरा तुम्ही खाली.
काय का ते?
ए, ची- नको.
ते कल्पेशकडनं घ्यायचे, माझ्याकडे काही हिशोब नाही त्याचा.
<laughs> म्हणजे स- यावेळेस अं, काय म्हणतात कॅशियर
ए, यांना द्यायचे की नाही कॅशियर?
हा, मी त्याला
माझे कोच बघतील असे काय द- दलाल मॅडम सगळं <laughs> डाएटचा सत्य
कसलं? हो, ही बघा, ही बघा, ही गोड चिक्की खाताय.
डाएटचा सत्यानाश. फिफ्टी फाय मिनिट्स मध्येच खाते पण मी.
नाही, मी पण खाते आता, ठीक आहे, जिमला जाते पण एन्जॉय करायचं, खाऊन घ्यायचं, तिथे जाऊन नंतर एक्सरसाइज करून घ्यायच्या.
एन्जॉय करायचं ना, एन्जॉय करायचं नाही परत नाही हा.
काय टाकलंय ते?
प्लीज मागे सरक बेटा,
अरे मागे सरक तू.
मागे येऊन जा.
हॅलो गाईज, welcome आम्ही दोघं चॅनल वरती. आम्ही दोघं भाऊ पण आम्ही दोघं बहिणी
हा, लेफ्ट.
संचुलन आणि आम्ही आम्ही दोघं भाऊ सूत्रसंचलन.
सूत्र संचुलन ना काय आलं का? आम्ही दोघी बहिणीच्या सूत्र संचुलन यांचा बड्डे आहे आज. हे दिसतच नाही बऱ्याच वेळा, यांना पण घेऊ दे.
तर
हे पुढे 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 असतात आमचे कॅशियर आहे यावेळची गाडी, काय म्हणतात ना पिकनिकचे कॅशियर.
मासी माता होती माझ्या जन्माच्या वेळेस मासी होते.
तीच होती. नाही, ती नव्हती.
नाही, मी नव्हती यावेळेस, नेमकी नव्हती मी.
मी आज गोकडी एकटा नाही, गुड्डी मासी सोबत केलं तर मला खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
ओ तुम्ही एकटे का? तू आणि मग नैनेश करा, मी आणि सिटी मासी.
नाही, एकटा जो जर असलं
काय रे
काय
भांडण होता ना, इकडे ना इकडे ना इकडे.
गोकार्डी हे नसतं करायचं ते.
आणि ती क्यूट कुत्रा आहे मागे, तो असं करतो.
क्यूट असो की काय असो बाबा. ए जना.
इथे पण बंगले.
आम्ही आलो आहे ॲवॅज वर्ल्ड थीम पार्क. काय ग?
थोडं खाली घे रे, थोडं खाली घे, थोडं घे रे.
You can do it. आम्ही चाललो आहे आता झुलता पूल. किती झुलं बघू आता आम्ही. शूटिंग पण करायची, सर्वच करायचं. ओय, ओय, म्हणून तर मी असं करते. जाऊ दे आता.
ए माशी बा, हलू नको ग.
मी नाही हलवत, ते आपोआप हलतंय.
तू हलवते, खोटं नको बोलू.
अरे मी नाही हलवते. ए तिरपं चल, असं चल, असं चल.
तिरपं चालायचं म्हणजे पाय बसतो तो.
हा तो बघ, हे बघ, बॅलन्स होतोय, बॅलन्स होतोय.
तिरपट बसायचं.
असं ये,
हा, तिरपं तिरपं चालायचं.
असं तिरपं ये.
तिरपं पाय टाकला ना की बरोबर बसतो.
अरे असं ये ना, असं ये ना, पूर्ण डायरेक्ट हो.
हा का? हा, नाही पण तिरपं पाय टाकलं तरी होतात ताई. खिलाडी. काय नाही, राम राम, काही पडणार नाही आपण.
याचा आरडाओरडाच खूप असतो.
तू तुझ्या कसं डायरी आरडाओरडा करायला एवढं फास्ट नाही होते पण ना, असं डुक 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 डुक.
अगं अगं, मी तर असं ए, चला. कागद अडकला.
एक माकड अडकला. काय ना, आपण दोघे जाऊ.
काय रे,
अटकलं.
काय रे नानू, खाली काय चालला?
पाय टाका तिकडचा, फिरवतो पाय.
गावातोय.
हा ए तसं नाही,
ये. हा असा, हा ये. आणि तिकडे आता उलटा उलटा तोंड कर.
हा, असं आहे ना.
उलटा फिर, तोंड फिरो.
हा, ये असं ये, चल
काय नाही नाही
तू नको येऊ.
ये खाली ये. तो तिकडे
आणि तुझा आवडता फोटो काढून घे.
आ
बर्गर
ये देखो बड़ा बर्गर, किसको खाना है आ जाओ खाने के लिए.
कौन खा रहा है? दो दो डाइट वाले लड़कियां.
डाइट वाले खा रहे. ओ देखो मेरा नवरा इधर से आ रहा है चल के. नवरोबा चलो, फॉलो मी. मस्त है ना धबधबा? चलो.
एवढी मोठी
नाही, लांब फार लांबून यायचं.
तिथे स्ट्रॉबेरी काढले नाही जातो.
नको माणसं.
ते बरोबर आहे ताई, एकदाच एकदाच.
एकदाच येणार काय? आता तुम्ही आमचं येऊन झालंय ना.
हा, एकदाच येण्यासारखं आहे.
एकदा यायला ठीक आहे.
हे म्हणजे काय झालं ताई, आपण इथे.
हा काढ दोघांचे.